त्या त्यावेळेस आम्ही त्यांना जाब विचारू त्या त्या ठिकाणी, असं देखील या ठिकाणी रविकांत तुपकर म्हणाले.
आता एक महत्त्वाची बातमी पाहूयात. रविकांत तुपकर यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतले. वर्षा बंगल्याबाहेर आज रविकांत तुपकर आंदोलन करणार होते, मात्र त्यापूर्वीच आता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले.
त्यांनी थेट सरकारला जो आहे तो इशारा दिला. आता खरं तर आम्हाला ताब्यात घेतलेला आहे, मात्र ज्यावेळेस तुम्ही बाहेर यावेळी त्यावेळेस जत्तेच्या जत्थे रस्त्यावर शेतकरी रविकांत तुपकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
राज्यभरातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर रविकांत तुपकर आक्रमक झाल्याचं दिसतंय.
त्याचबरोबर ज्यावेळेस रविकांत तुपकर यांना ताब्यात घेतलं त्यांना आझाद मैदान पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. मात्र ताब्यात घेतल्यानंतर ज्यावेळेस प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते की तुम्ही आता आम्हाला खरं ताब्यात घेताय, मात्र येणाऱ्या काळात निवडणुकीच्या काळात ज्या ज्या वेळेस नेते संपूर्ण maharashtra त फिरतील त्या त्यावेळेस आम्ही त्यांना जाब विचारू त्या त्या ठिकाणी, असं देखील या ठिकाणी रविकांत तुपकर म्हणाले. त्यांनी थेट सरकारला जो आहे तो इशारा दिला आहे. आत्ता ख-, खरं तर आम्हाला ताब्यात घेतलेला आहे, मात्र ज्यावेळेस तुम्ही बाहेर यावेळी त्यावेळेस जत्तेच्या जत्थे रस्त्यावर शेतकरी उतरतील असा जो इशारा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला रविकांत तुपकर यांनी दिल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता रविकांत तुपकर जे आहेत ते सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, त्यामुळे आता येणाऱ्या काळात हे शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं रूप काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन मनीष सह विशाल सवने, zee 24 taas, Mumbai.
Zee चोवीस तास.